डॉल्फिन लागलाय समुद्रकिनारी. बघा आता सज्ज होतात गाड्या. ही तिसरी आहे बघ. आता चला, हे बघा Bailgada शर्यतीचं आता आयोजन करण्यात आलं आहे. आणि इथे बघा समुद्रावर डॉल्फिन लागलाय. आता जस्ट मेला आहे. मोठा आहे रे जाम.
हे डॉल्फिनच आहे ना?
डॉल्फिनच आहे. डॉल्फिन लागलाय समुद्रकिनारी हरिहरेश्वरच्या. हे हरिहरेश्वरचं मंदिर आहे समोर तिकडे. आणि ते इकडे बैलगाडाच्या शर्यतीची तयारी चालू आहे. सगळ्या पहिल्यांदाच मी अनुभवतोय हरिहरेश्वरला माझ्या गावी बैलगाडी शर्यत. इथे ती लाईन मारण्यात आले. सगळ्या बैलगाड्या तयार ठेवल्या आहेत. किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 10च्या आसपास बैलगाड्या आहेत. हे बघा त्याचा नंबर लाईन मारला, ह्या लाईनच्या ह्यात असणार आहे. पहिली गाडी इथं लागले. प्रसाद आहे, पराग आहे. इथे दुसरी गाडी आहे. तिथे एक लाल झेंडा आहे, तिथं राऊंड मारून येणार पुन्हा. बघा आता सज्ज होतात गाड्या. ही तिसरी आहे बघ. पहिला नंबरपासून सुरुवात. गोटी आहे आपला हरेश्वरचा पंढरी शेठ. 3 बैलगाड्या सज्ज झाल्यात. गेट सेट रेडी, सगळे रेडी आहेत. 1 2 3 बैलगाड्यांची मध्ये शर्यत लागणार आहे. टायमिंग तिकडे टायमिंगसाठी माणूस उभा आहे आणि तिथे पण एक जण गेला आहे टायमिंग बघायला त्या झेंड्याजवळ. ते खूप लांब आहे तसं झेंडा, साधारण अर्धा एक किलोमीटरचं अंतर असणार आहे. आपल्या harihareshwar समुद्रकिनारी आज हे आयोजन करण्यात आलं आहे बैलगाडी शर्यतीचं. चला हे बघा फुल मजा आहे. आपल्याला काय धावता येणार नाही पूर्ण बैलगाडीवर, एवढं फिरून येणार आहे, फुल फिरून येणार आहे. आपण अर्ध्यात जाऊ.
फार्मला आहे हे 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 खालचे गोटे
दोन बैलगाड्या आल्या, एक बैलगाडी पोचलीच नव्हती झेंड्यापर्यंत, अजून ती तिकडेच आहे. बाजूला हा बैलगाडी येते बघा, निखिल आहे ना.
दमले रे दमले.
ही बघा अजून 4 गाड्या आता लागल्यात. मगाशी 3ची झाली, अजून 4 आहेत आणि अजून नंतर 3, असं टोटल 11 गाड्यांची शर्यत आहे. मगाची जी गाडी पहिली आली ती 2 वाजून 2 मिनिटं 35 सेकंदात आली काहीतरी. आता आपल्याला लांब राहावं लागणार आहे कारण बैल घाबरतात. आता अंगावर आली बैलगाडी, सुरुवात झाली. आणि आता ह्या नवीन आहेत बैलगाड्या, एकदम चप्पल आहेत मगापेक्षा. अरे जायला अंगावर झाली ना मगाशी. गोट्याची गाडी फास्ट एकदम. अजून फिरून आले ते बघा दुसरा राऊंडची गाडी, आणि 3 गाड्या अजून पोचल्या नाहीत तिकडे. पहिली गाडी फिरून आले, आता येते जोरात, बाजूला व्हायला लागणार आपल्याला कारण गाडीचं काय स्पीडचं सांगू शकत नाही. पहिली गाडी येते, दुसरी गाडी पण फिरली तिकडून, तिसरी आणि चौथी गाडी अजून पोचली नाही तिकडे. आले बघा जवळ आले येतात आपल्या. ती बघा बैलगाडी आलेली आहे पहिली. तिचं टायमिंग आता समजेल आपल्याला जेव्हा पोचेल तेव्हा लाईनच्या बाहेर. ही गोट्याची बैलगाडी आहे, फुल फॉर्मला आहे. ही दुसरी पण बैलगाडी येते. पहिली गाडी आलेली आहे लाईनच्या इथे आलेली आहे, लाईन क्रॉस केलेली आहे तिने. ती बघा दुसरी गाडीने पण लाईन क्रॉस केले, पाय अडकला.
ही दुसरी गाडी आली, तिसरी पण गाडी आली. जी मगाशी मागे राहिलेली आपल्या अंगावर आली ती गाडी आली तिसरी. आता फायनल राऊंड आहे तिसरे, तीन शेवटच्या बैलगाड्या राहिल्या, त्यांचा राऊंड लागणार आता. बघा तीन आहेत बैलगाड्या अंगावर आले ती गाडी. हे तिसरा राऊंड सुरू झालाय. बघू गेले आता, बघूया येतात किती वेळात. आलेले आहेत बैलगाड्या राऊंड मारून. एक आले गोट्याची. गोट्या तुझीच आहे. कोण चालवतोय? बाळा आहे ना? बाळा आहे ना? अल्पे आणि बाळा. गाडी आले बाजूला, गाडी आलेली आहे. दुसरी गाडी पण आलेली आहे. ते बाजूला बाजूला गाडी दोन्ही ह्या लागोपाठ आहेत, पटापट आहेत. बाजूला रे बाजूला. दुसऱ्या पण गाड्या आल्या आहेत पटापट, टायमात आल्या. आता टायमिंग समजेल आपल्याला किती झाले ते. मगाशी 2 सेकंदाचा फरक होता. दुसऱ्या राऊंडची गाडी 2:55 मिनिट होती आणि पहिली 2:53 होती. आता बघूया किती वेळ आहे. पहिली गाडी आली ती 2:36, 2 मिनटं 36 सेकंद. दुसरी गाडी 2:55ला 53ला आली आणि तिसरी 2:55ला. असं झालं. बघूया आता लागला आहे रिझल्ट.
ह्याला पण लाव, आहेत ना. हे थांब एक मिनिट, एक मिनिट थांब. हा, हे लावतोय.